New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी येथील आप्पासाहेब तांबे यांच्याकडून श्रद्धा अकॅडमीतील पालक व विद्यार्थ्यांच्या वाहनतळासाठी महापालिकेच्या खुल्या भूखंडाचा बेकायदेशीर वापर केला जात होता. याबाबत इचलकरंजी महानगरपालिकेच्या नगररचना विभाग, मिळकत विभाग व अतिक्रमण विभागाच्या वतीनं सोमवारी 11 वाजल्यापासून सायंकाळी 5 वाजेपर्यंत कारवाई करत खुल्या भूखंडावर असणारे साहित्य तसेच वाहने बाहेर काढत सदरचा भूखंड सील करण्यात आला आहे. गेल्या अनेक वर्षापासून आप्पासाहेब तांबे हे मूळ मालक खंजिरे यांच्याकडून बेकायदा करारपत्राच्या आधारे खुल्या भूखंडाचा वापर करत होते. इचलकरंजी येथील खंजिरे मळ्यातील क्रिएशन हॉलजवळ जागा मालक खंजिरे यांनी बिनशेती आदेश घेऊन भूखंड पाडले होते. सदर भूखंडाचा नकाशा तयार करून नगररचना विभाग व कोल्हापूर जिल्हाधिकारी यांच्याकडून बिनशेती आदेश प्राप्त केला होता. नियमानुसार सदर भूखंड धारकांच्या वापरासाठी 14,000 फुटाचा खुला भूखंड सोडण्यात आला होता. बिनशेती आदेशातील अटी व शर्तीनुसार सदरचा भूखंड हा स्थानिक स्वराज्य संस्थेकडे हस्तांतरित करणं गरजेचं होतं. परंतु मूळ जागा मालकांनी हा भूखंड महापालिकेकडे हस्तांतर केला नव्हता. त्यामुळे यातील भूखंड धारकाने महापालिकेकडे सदरचा भूखंड ताब्यात घेण्याबाबतची तक्रार दाखल केली होती. त्यानुसार महापालिकेने 2 वर्षापूर्वी खुल्या भूखंडाचा पंचनामा करून एकतर्फी ताबा घेतला होता. तसेच सन 2012च्या प्रारूप विकास आराखड्यामध्ये सदर जागेवर लहान मुलांच्या खेळाचे मैदान असे आरक्षण टाकलं होतं. त्यानुसार सदरचा भूखंड हा महापालिकेच्या मालकीचा झाला होता. परंतु त्यानंतरही आप्पासाहेब तांबे यांच्या श्रद्धा अकॅडमीने या ठिकाणी बेकायदेशीर अतिक्रमण करून वाहनतळ निर्माण केला होता. श्रद्धा अकॅडमी ही कोट्यावधी रुपयांच्या खुल्या जागेचा बेकायदेशीर वापर करत होती. त्यामुळे इचलकरंजी महानगरपालिकेने नोटीस बजावून अतिक्रमण काढून घेण्यास सांगितलं होतं. परंतु सदर जागेवरील अतिक्रमण काढून घेतले नसल्याने सोमवारी महानगरपालिकेच्या वतीनं मोठ्या फौजफाट्यासह श्रद्धा अकॅडमीच्या खुल्या मैदानावर धाव घेतली व खुल्या भूखंडाचा बळाचा वापर करत ताबा घेतला. यावेळी खुल्या भूखंड लगतचे मिळकतधारक यांचे प्रवेशद्वार बंद करून खुल्या भूखंडावरील प्रवेश बंद करण्याचा प्रयत्न केला असता सदर मिळकतधारकांनी महापालिका कर्मचाऱ्यांच्या अंगावर धावून जात आकांड तांडव करत गोंधळ घालण्यास सुरुवात केली. त्यामुळे काही काळ वातावरण तणावपूर्ण बनलं होतं. परंतु महापालिकेच्या कर्मचाऱ्यांनी सदरचा विरोध मोडीत काढला आणि पोलिसांना पाचारण केलं. त्यानंतरही दिवसभर साहित्य हलवण्याच्या कारणावरून श्रद्धा अकॅडमीचे कर्मचारी व महापालिका कर्मचाऱ्यांमध्ये वादावादीचे प्रसंग दिवसभर घडत होते.
परंतु महापालिकेचे प्रभारी सहाय्यक नगर रचनाकार अविनाश बन्ने, सर्व्हेअर अनिल सुतार, मिळकत विभागाचे श्रीकांत पाटील, अतिक्रमण विभागाचे प्रमुख सुभाष आवळे यांनी कारवाईला विरोध करणाऱ्यांचा विरोध मोडीत काढत सदर खुल्या भूखंडाचा ताबा घेतला व भूखंडाचे चारी बाजू बंदिस्त करून सील करण्यात आल्या. यावेळी परिसरातील भूखंडधारकातून महापालिका कर्मचाऱ्यांनी केलेल्या धाडसी कारवाईबद्दल अभिनंदन करण्यात येत आहे.